नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहे paneercurry. त्यासाठी लागणारं साहित्य दोन दालचिनी, चार पाच काळी मिरी, चार लवंगा, दोन वेलदोडे आणि एक तमालपत्र, एक टॅमॅटो आणि तीन कांदे. अशा प्रकारे कांदा आणि टोमॅटो चिरलेला आहे. मिक्सरमधून कांद्याची आणि टोमॅटोची जाडसर पेस्ट करून घ्या. एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा हळद. पनीर शंभर ग्रॅम, आले लसूण पेस्ट आणि चवीपुरतं मीठ, एक चमचा घरगुती चटणी, एक चमचा काश्मीरी तिखट आणि एक चमचा कसुरी मेथी. पनीरमध्ये मीठ, आले लसूण पेस्ट आणि काश्मीरी पावडर हे सर्व एकत्र मिक्स करून घ्या. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल ओता आणि गॅस मोठा ठेवून गरम करून घ्या. आता आपलं तेल कडक झालेलं आहे. आता गॅस बंद करा आणि त्याच्यामध्ये पनीरचे तुकडे गरम करून घ्या, जेणेकरून ते नरम राहतील. पनीर भाजून झाल्यानंतर ते बाजूला काढून ठेवा. त्या तेलामध्ये वेलदोडे, काळी मिरी, तमालपत्री आणि लवंग चांगले भाजून घ्या. मोठा गॅस ठेवून कांदा चांगला परतून घेऊया. हा बघा, आपला कांदा भाजत आलेला आहे. आता त्याच्यामध्ये लसूण पेस्ट घालून परतून घेऊया. टॅमॅटो पेस्ट टाकूया.
ते एकजीव करून घेऊया. धनेपूड, जिरेपूड, कसुरी मेथी, घरगुती चटणी व काश्मीरी पावडर, हळद आणि मीठ हे सगळे मसाले मिक्स करून घ्या. मसाला चांगला भाजून झाल्यानंतर त्याच्यात एक दीड ग्लास पाणी ओता आणि झाकण लावून दोन मिनिटाची वाफ देऊन घ्या. दोन मिनिटाच्या वाफेनंतर पनीर त्याच्यात टाका आणि एकजीव करून परत तीन मिनिटं वाफ देऊन घ्या. कोथिंबीर टाकून परत एक दोन तीन मिनिटाची झाकून वाफ देऊन घेऊया. हे पहा, आपले पनीर शिजलेले आहे. खूप खमंग वास येत आहे आणि हे आहे आपली paneercurry. तुम्ही पण नक्की करून बघा paneercurry आणि आमचा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.